हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी झाली आहे व्हिडिओला सुरुवात. तर आज आहे ना सकाळचं थोडंफार रुटीन आहे ना मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बराच वेळ झाला आहे, आता जवळजवळ 8:30 वाजले. तर आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि कालच्या व्हिडिओला खरंच तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. इथं मी ना जे रात्रीचे भांडे घासलेले होते ते आधी ना रॅकला लावून घेते. सगळे ट्रॉल्यांमध्ये लावून घेतले की आपल्याला जे स्वयंपाकासाठी लागणारे भांडे आहेत ना ते मग लवकर सापडतात आणि आपला वेळ पण वाया जात नाही. त्यामुळे ना सकाळी सकाळी चहा ठेवण्याच्या आधी सर्व भांडे मी इकडे लावून घेत असते. आणि आपण जर असं रुटीन रोज ठेवलं ना तर आपलं काम पण लवकर आवरतं. त्यानंतर आहे ना इकडे मी डांगर कापून घेतलं आणि डांगराची सुकी भाजी बनवली. तरी तर डांगर मी ना परतायला टाकलं आणि त्यात आहे ना वरतून मीठ टाकून घेतलं. कोथिंबीर कापून टाकायची आणि डांगराच्या भाजीला कोथिंबीर जास्त टाकली ना तर ती चवीला पण छान लागते. वरतून आहे ना अबडधोबड शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे मी. घरातली ना सकाळची सगळी कामं आवरता आवरता बराच वेळ निघून जातो. आपल्याला असं वाटतं की काम थोडं आहे, पण तसं नसतं. करता करता ना वेळ कुठं निघून जातो काहीच कळत नाही आणि आपल्याला आहे ना आपल्या स्वतःसाठी द्यायलासुद्धा वेळ भेटत नाही, असं बऱ्याचदा होतं. आणि असं झालं ना की असं वाटतं मग की म्हणजे नको ते असं काम सारखं सारखं तेच तेच असं नको वाटायला होतं. तरी पण आता काय करणार, आपल्याला करावं तर लागणारच आहे. त्यानंतर आहे ना इकडं मी तेलाचं जे भांडं होतं त्याच्यात तेल काढून घेतलं आणि पोळ्या बनवते. तर काही ठिकाणी ना चपात्या म्हणतात, काही ठिकाणी पोळ्या म्हणतात. तर मला आहे ना चपाती पोळी दोन्ही पण म्हणायची सवय लागली. परत मग कन्फ्युजन होऊन जातं. काही ताईंचं त्या म्हणत्या पुरणाच्या पोळीला पोळी म्हणतात आणि चपातीला चपातीच म्हणतात. तर ते मी पण सवय लावते आता तसं बोलण्याची, पण कधी कधी येतं तोंडात पोळी माझ्या. तरी तर मी ना सर्व चपात्या अशा छान बनवून घेतल्या आणि चपात्या थोड्या मी मोठ्या मोठ्याच बनवते. एका ताईंची कमेंट होती की काय ते एवढ्या मोठ्या चपात्या, एवढ्या मोठ्या चपात्या कोण खातं? तर तसं नसतं ताईंनो, वेळेअभावी कधी कधी आपल्याला आहे ना काम पटपटही आवरावं लागतं. कारण आपण सारखं घरातलं ते चपात्या भाजी करत बसलो तर आपल्याला दुसऱ्या कामासाठी वेळ नाही देता येणार. त्यामुळं मी ना थोडंसं पटपट आणि मोठ्या चपात्या बनवून घेत असते. तरी ते ना गॅस पुसून घेतला आहे आता सध्या, फक्त आहे ना पुसून घेतला. सर्व जेवणं वगैरे झाले सर्वांचे की त्यानंतर मग गॅस आहे ना मी घासून घेत असते, पण आता सध्या पुसला आहे फक्त. तर इथं बघा गॅस वगैरे पुसून झाला आणि सर्व आता भांडे घासून घेणार आहे मी. तर भांडे घासायला कसं, हे फक्त स्वयंपाकाचे आणि चहाचे भांडे होते, जेवण अजून बाकी होते. जेवणं झाले की मग परत भांडे निघतात, पण मी ना आधी एवढे भांडे घासून घेतले कारण नंतर खूप राडा होऊन जातो आणि ज्या त्या वेळेचे काम आहे ना ज्या त्या वेळेला केले की बरं वाटतं जरासं.
तर कालच्या व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट होती की माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं आहे तर मी काय करू. तर ताईंनो, चॅनल आहे कशामुळे डिमॉनिटाईज झालं, रिपिटेटिव्ह कंटेंट आला की कॉपीराईट आलं, क्लेम वगैरे कशामुळे डिमॉनिटाईज झालं ना हे तुम्ही बघून आणि ते व्हिडिओ डिलीट करून परत आहे ना म्हणजे चॅनल मॉनिटायझेशनसाठी 3 महिन्यांनी अप्लायला येतं तर ते करायचं. कारण तुमचं चॅनल कशामुळे डिमॉनिटाईज झालं ना हे तर मी नाही सांगू शकत, ते तिथं तुम्हाला आलं असेल ना ते डिमॉनिटाईज झालं क्लेममध्ये किंवा मग मेलमध्ये, त्याच्यानुसार तुम्ही काम करा आणि मग चॅनल आहे ना मॉनिटाईज 3 महिन्यांनी होईल. रेग्युलर व्हिडिओ टाकत राहायचे तरी पण, कारण आहे ना आपण जे व्हिडिओ डिलीट केलेले असतात त्याचा वॉच टाईम मायनस होतो आणि दुसरे व्हिडिओ टाकले की मग त्याचा वॉच टाईम परत ग्राह्य धरला जातो.
तर सकाळी ना आई आणि अहो गेले होते किराणा आणायला, तर ते किराणा घेऊन आले. तर काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवते. तर साखर, तेल पिशव्या आहे सम्राटच्या, तेल, ही पण साखरच आहे, 3 किलो साखर आहे, मठ आणले, त्यानंतर शेंगदाणे, रिन साबण, तूर डाळ, गूळ आणलाय, जलानीचा मसाला आहे, काळेपेटीचा एक बॉक्स, हिमालयाची साबण, क्लोजअप आणले 2, अंबारीचा कांदा लसूण मसाला, टाटा नमक, मूग डाळ, सिंथॉल साबण, विम साबण, एक छोटी डव साबण आणली आहे आणि जिरे मोहरी. तर एवढा किराणा घेऊन आले, सकाळी गेले होते. तर चला आता हा किराणा भरून ठेवायचा आणि भाजीपाला निवडायचा आहे, तर तो निवडून घेते.
तर इथं काल आहे ना गावावरून भाजीपाला आणला होता गावावरून येताना, तर तो काही निवडून ठेवलेला नव्हता, कारण काल काही वेळ भेटला नाही, त्यामुळं आज पण आहे ना दुपारीच निवडायला घेतला आहे. कारण काही ना काही दिवसभर काम चालू होतं माझं आणि व्हिडिओ एडिटिंग प्लस घरातले कामं, त्यामुळे ना वेळ खूप निघून जातो. आणि इथं आल्यापासून आहे ना निवांत असा वेळ भेटतच नाही की मी व्यवस्थित अशी एडिटिंग करू शकल. त्यामुळे ना म्हणजे वेळेवरती व्हिडिओ पण तुम्हाला येत नाही आहे आणि काही ना काही काम चालू असलं की आपल्याला शांतता लागते थोडंसं व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला आणि ते काय होत नाही मग, त्यामुळे व्हिडिओ वेळेवर येत नाही. तरी ते ना मी घेतला आहे सर्व भाजीपाला निवडायला. सर्व भाजीपाला आहे ना निवडून आणि व्यवस्थित भरून ठेवू म्हटलं, कारण आपल्याला काय म्हणजे सगळ्या भाज्या एकदमच लागत नाही, मग थोड्या थोड्या करून आपण निवडून घेतो आणि त्याप्रमाणे मग आपण ज्या भाज्या खराब होतील ना त्या आधी बनवतो आणि बाकी भाजी मग नंतर बनवू शकतो असं. तरी ते ना गवार भरपूर सारी होती, पण ती चोपडी गवार होती तरी पण आहे ना मी निवडून ठेवली. चोपडी गवार पण आहे ना थोडंसं रसा धरून नाही करत शक्यतो, कोरडी केली तर छान लागते आणि आपली जी गावरान गवार असते ना ती म्हणजे रसा धरून केली तर खूप छान लागते. तरी ते ना वाला शेवग्याच्या शेंगा होत्या आणि दोडके होते ते पण मी पिशवीत भरून आणि सर्व काही आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जी कांदा पात आहे ना ती मला संध्याकाळी करायची आज. कालच्या व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट होती की तू यूट्यूब चॅनल जेव्हा सुरू केलं, कारण तू सर्वसाधारण कुटुंबामधली आहे, तर तुला काय काय अडचणी आल्या ते सांग, जेणेकरून आहे ना म्हणजे बाकीच्यांना पण असं नवीन काही करताना ना त्याचा फायदा होईल. तर हो मी सांगते. तर यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर आहे ना म्हणजे आपल्याला विरोधक खूप असतात सुरुवातीला, कारण हे क्षेत्र नवीन असतं. म्हणजे मी सांगते, आमच्या पूर्ण परिवारामध्ये सासर माहेर कुणीही म्हणजे यूट्यूब क्षेत्रात नाही आहे, पहिल्यांदाच मी यूट्यूब क्षेत्रात आली आहे. आणि जो व्यक्ती पहिल्यांदाच यूट्यूबमध्ये किंवा मग काहीतरी नवीन करायला जातो ना त्याला खूप अडचणी असतात, त्याला खूप स्ट्रगल असतं आणि हे सर्व पार करून आहे ना त्याला पुढे जावं लागतं. बरेच जण नावं ठेवतात, बरेच जण म्हणजे काही पण बोलतात, हे काय चालू केलं, काही पण टाईमपास करता, तुमचं जे आहे ते यूट्यूबवर दाखवता, सोशल मीडियावर दाखवता, याला काय अर्थ आहे, म्हणजे बरंच सारं असं बोलणारे असतात. पण जिथं आपल्याला आवड आहे आणि जी गोष्ट आपल्याला करायची ना ती आपण केल्याशिवाय पर्याय नसतो आपल्याला आणि त्यातून आपल्याला पैसे भेटणार असतात. आणि आपण काय असं वेगळं दाखवत नाही आहे, जे आपली रिअल लाईफस्टाईल आहे, जे आपलं घरामध्ये रुटीन आहे तेच आपण शेअर करत असतो. तर त्याचाही आपल्याला म्हणजे आपण स्वतःवरती काही परिणाम होऊ द्यायचा नाही. शक्यतो जास्त त्रास काय होतं तर लोकं बोलतात हे काय म्हणजे चालू केलं आहे, म्हणजे काहीतरी वेगळं असं बोलतात, त्याच गोष्टीचा जास्त त्रास होतो. आणि काही जणींना कसं म्हणजे त्यात मी पण येते की बाहेर व्हिडिओ शूट करण्यासाठी खूप म्हणजे अफोर्ड वाटायचं, व्यवस्थित वाटत नव्हतं. पण एक आता सवय लागली आहे की ते आपल्या म्हणजे आपण कसं जॉब करतो तर जॉबचाच एक भाग आहे, त्यामुळं आपल्याला म्हणजे लाज नाही वाटू द्यायची कुठलंही काम करताना. आपण बाहेर व्हिडिओ शूट करायचा असला की विचार करतो, पण मी आता तो विचार करत नाही, विचार करणं सोडून दिलं आहे, कारण यातून आपल्याला पैसे भेटणार आहे. एखादा जॉब असतो तो आपण आहे ना एखाद्याने विचारलं तुम्ही काय करता तर ते सांगू शकता की जॉब करतो, पण यूट्यूब क्षेत्रात जो माणूस असतो ना तो सांगू शकत नाही की आपण यूट्यूबचे व्हिडिओ बनवतो किंवा काय, कारण आपण स्वतःच्या म्हणजे ज्यावेळेस आहे ना लोकांना ती गोष्ट सर्चिंगमधून माहिती होईल ना ती गोष्ट अगदी चांगली असते, जी की आपण स्वतःच्या मनाने सांगण्यापेक्षा. त्यामुळे मी तरी कधी सांगत नाही आणि अडचणी खूप येतात.
आणि यूट्यूबमध्ये आल्यावरती ना आपण महत्त्वाची एक जी चूक करतो ती म्हणजे आपल्या चॅनलची लिंक आहे ना मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये शेअर करतो आणि त्याचा आहे ना आपल्या चॅनलवरती खूप म्हणजे वाईट परिणाम होतो. कारण काय होतं, आपले जे मित्रमैत्रिणी ना ते आपले 1 2 3 व्हिडिओ बघतील, पण सगळे काय ते व्हिडिओ बघत नाही. आणि कधी कधी काय होतं, ते व्हिडिओ फक्त प्ले करतात आणि पुढं काही व्हिडिओ पूर्ण बघत नाही. त्यामुळे ना आपल्या व्हिडिओचे व्ह्यूज काउंट होतात, पण जे ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन आहे ना ते कमी होऊन जातं आणि त्याचा मग फायदा होत नाही आपल्याला, तर नुकसानच होतं. त्यानंतर इथं बघा, कालच्या व्हिडिओमध्ये ना मी जी वेट लॉस पावडर दाखवली होती ना तिची रेसिपी शेअर करते मी. तर इथं आहे ना मी 1.5 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर मी इथं आहे ना 1 ग्लास स्वतःसाठी आणि 1 ग्लास अर्धा ग्लास सासूबाईंसाठी असं बनवते आहे. आपण आहे ना 1 ग्लासच घ्यायचं आणि हे पाणी ना चांगलं कडक केलं, त्याच्यात आहे ना ग्लासभर पाण्यात 1 चमचाभर पावडर टाकली आहे मी. आणि ही पावडर आहे ना एक म्हणजे पाणी खूप गरम असतं ना तर आपण साधारण चहासारखं असं पिऊ शकतो, असं करायचं हे पाणी. आणि ते पाणी ना प्यायचं, 10 ते 15 मिनटं ठेवलं ना ते पाण्याचं टेम्परेचर बरोबर होतं आणि हे आपण पिऊन घ्यायचं. जेवणानंतर साधारणतः आहे ना अर्धा ते 1 तासाने घ्यायचं हे आणि याच्यावरती गार पाणी आपण प्यायचं नाही, याने ना आपलं वजन कमी करण्यासाठी फायदा होतो. आणि जर तुम्हाला शक्य नसेल संध्याकाळी घेणं तर तुम्ही सकाळी अनाशेपोटे घेतलं तरी चालतं.
तर चला घरातलं सगळं आवरलं आणि कालच्या व्हिडिओमध्ये ना जी वेट लॉसची पावडर तुम्हाला दाखवली होती ना ती कशी घ्यायची ती सांगितली नव्हती, तर आज सांगितली ती. तर अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता, म्हणजे जेवणानंतर घ्यायची एक अर्धा तासाने, आणि नाहीतर मग आहे ना सकाळी उठल्या उठल्या पण म्हणजे चहा जर तुम्ही घेत नसाल ना तर चहाच्या ऐवजी ही पावडर गरम पाण्यात घ्यायची, तर याने ना वजन कमी होतं आणि त्यासोबत आहे ना व्यायाम पण गरजेचा आहे. व्यायाम जर केला तर अजून लवकर फायदा होतो.
तू आराम कर.
हां, मी पण व्यायाम करते.
हा, तू व्यायाम नाही करत आणि दुसऱ्याला आम्हाला सांग, दुसऱ्याला सांग व्यायाम कर.
हां, मग मी पण करणार आहे आता.
पप्पा सुद्धा बोलताय.
हां, मी पण करणार आहे आता. पाहिली करू कशी बोलती, तर बसली आहे बोलू राहिली मला.
पप्पा पप्पा पप्पा.
तर चला आता, आणि ती पावडर कशी बनवायची ना हे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघा, कारण काही ताई कसं डायरेक्ट हा व्हिडिओ बघतील तर त्यांना कळणार नाही. तर कालच्या व्हिडिओमध्ये डिटेल रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर चला आता जवळजवळ 9:15 9:30 वाजलेत, तर या व्हिडिओची मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला जर असेल तर लाईक करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.